श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात हे पाहणार आहोत की उद्या मौनी अमावस्येला चार कोणत्या राशी आहेत ज्यांचे नशीब हे चमकणार आहे. उद्या आहे मौनी अमावस्या आणि अमावस्येला काही दुर्मिळ योग जे आहेत तर ते घडत आहेत आणि या योगांमुळेच या चार राशींचे नशीब जे आहे तर ते चमकणार आहे, त्यांचे भाग्य उजळणार आहे. मौनी अमावस्येला स्नान आणि दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान केल्याने त्याचे शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. परंतु गंगा स्नान करणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. त्यासोबतच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि भगवान शिवांची पूजा केल्याने सुद्धा आपल्याला त्याचे फळ जे आहे तर ते मिळत असते, पुण्य प्राप्त होत असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार यावर्षीची जी मौनी अमावस्या आहे तर या अमावस्येला सर्वार्थ सिद्धी योग, विनायक अमृत योग तर हे योग तयार होत आहेत आणि या योगावरतीच काही बा राशी ज्या आहेत तर त्यांचे नशीब हे चमकणार आहे. त्यापैकी पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या लोकांना नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होतील, व्यवसायामध्ये प्रगती होईल, त्यांचे वैवाहिक जीवन सुखी होईल, तसेच शैक्षणिक कार्यामध्ये त्यांना यश मिळेल, समाजामध्ये मान सन्मान मिळेल. यानंतरची राशी आहे ती आहे वृषभ राशी. विद्यार्थ्यांसाठी हा जो काळ आहे तर तो शुभ आहे. कामातील अडथळे दूर होतील, उत्पन्नाचे नवनवीन मार्ग मिळत जातील, आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, तसेच प्रेमसंबंध तर हे सुद्धा सुधारतील. यानंतरची रास आहे ती आहे कर्क राशी. कर्क राशीच्या व्यक्तींना व्यवसायामध्ये फायदा होईल, तसेच वाहन खरेदी किंवा जमीन खरेदीचे योग तर हे सुद्धा बनत आहेत. वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यासुद्धा दूर होणार आहेत. तसेच कायदेशीर गोष्टीमध्ये यश मिळेल. कोर्ट कचेरीचे जर काही कामे जी आहेत तर ती रखडलेली असतील तर त्यामध्ये सुद्धा यश मिळेल. आणि यानंतरची शेवटची राशी आहे ती आहे मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींना या योगामुळे सामाजिक प्रतिष्ठा मिळणार आहे, त्यांची समाजामध्ये कीर्ती वाढणार आहे, त्यांना मान मिळणार आहे. तसेच आपल्या मुलांची शैक्षणिक प्रगतीसुद्धा होणार आहे किंवा नोकरीमध्ये प्रगती होईल. आर्थिक समस्या ज्या काही आहेत तर त्यासुद्धा दूर होतील, आर्थिक अडचणीतून मार्ग मिळेल. तसेच बऱ्याच दिवसापासून काही रा कामे जी आहेत तर ती रखडलेली असतील तर ती कामेसुद्धा पूर्ण होतील आणि आर्थिक लाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर अशा या चार राशी आहेत ज्यांचे या योगावरती भाग्य हे चमकणार आहे.